नमस्कार, डी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाशिवरात्री हे फाल्गुन मासच्या कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी साजरी केली जाते. आजच्या दिवशी शिवशंकर व माता पार्वती यांचे लग्नाचे स्मरण करतो. या प्रसंगी शिव यांचे दैवी तांडव नृत्य करतात. हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जे जीवनात आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंकर व माता पार्वती यांच्या लग्नाची वरात निघते व रात्रीच्या वेळी पूजा अर्चना केली जाते व दुसऱ्या दिवशी सकाळी जव, तीळ, खीर व बेलपत्रचा हवन करून व्रत समाप्त केला जातो. संपूर्ण भारतात महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व शिवभक्त पहाटेपासून पूजा अर्चना व अभिषेक करतात. यावेळी लाखो भक्त शिवशंकरच्या दर्शनाकरिता रांगेत उभे राहून पूजा अर्चना करतात. प्रयागराजमध्ये गंगा स्नान लावण्याकरिता करोडो भाविक दररोज जातात, पण जे जाऊ शकले नाही त्यांच्याकरिता माजी खासदार सुनिल मेंढे यांनी प्रयागराज महाकुंभातून गंगाजल सर्व भाविकांकरिता गोंदियातील फुलचूर शिवधाममध्ये आणण्यात आले आहे. तर सर्व भाविकांनी गंगाजलचा लाभ घेतला.
अरे सोडल्या सोडल्या रे देवा माझ्या महालन माळ्या गा, अरे पापी नाही.
त्याच्या फवारण्याने स्नान करू शकता आणि त्याच्या मागे महाप्रसाद सुरू.